स्वच्छता स्वस्थ हो का इंडिया धरती पाणी हवा रखो सापर ना आने वाली पिढी हा नाही करेची माफ ही घोषवाक्य तर तुम्ही ऐकलीच असती मग या घोषवाक्याचा अर्थ काय आहे हे तुम्ही कधी समजून घेतले का नाही तर फक्त घोषवाक्य द्यायचे

स्वच्छता कर्मचारी म्हणजे कोण जे आपल्या आरोग्याची काळजी करतात ना त्यांच्या आरोग्याची काळजी करण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित केली जातात आणि त्या शिबिरांमधून त्यांना विशेष त्यांना विशेष असे उपचार केले जातात ज्यामुळे ते सतत आपल्या आरोग्याची काळजी करत असतील आणि ते आपले कर्तव्य निर्विघ्नपणे पार पाडू शकतील मग यातून निष्कर्ष काय आहे तर यातून निष्कर्ष असा आहे की स्वच्छता ही सेवा हे अभियान दोन ऑक्टोबरला संपते कारण त्या दिवशी महात्मा गांधींची जयंती असते आणि महात्मा गांधी हे स्वतः स्वच्छतेचे मोठे समर्थक होते मग यातून आपल्याला शिकायला काय भेटतं तर तुम्ही तुमची वय स्वच्छता तर करत

केला व्यासपीठ व्यासपीठावरील सर्वांना प्रथम, व्यास्पित। व्यास्पित प्रथम करते। मी अभिवादन करते कुमारी संजय आपल्या समोर स्वच्छता ही सेवा या विषयावर काही दोन चार शब्द बोलत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती जर विचार केला तर शहरामध्ये कचरा कि कचऱ्यामध्ये शहर हे तर कळतच नाही हे तर कळतच नाही आपल्या समृद्धीमध्ये आपल्या संस्कृतीमध्ये म्हटले जाते की स्वच्छ जिथे स्वच्छता असते तिथे समृद्धी आणते पण आपण खरं स्वच्छता करतो का लोकांना आपला दोष दुसऱ्यांवर टाकण्याची सवय आहे पण तर आपले काम करतच आहे पण आपण आपले काम करतो का जसे आपण आपले घर स्वच्छ स्वच्छ ठेवतो परिसर ठेवण्याची विचार केला आहे का। ते म्हणतात ना की देवर म्हणजेच दिल्याशिवाय तर आपण कधी खातच नाही शासनाने यावर सुद्धा विचार करून काही काही शहरांमध्ये काही दिवसापूर्वी कचरा पेट्या ठेवण्यात आल्या ते म्हणतात ना की गाडवा समोर वाचले की तर कालचा गोंधळ होता कसा त्याचप्रमाणे खाऊ खाऊ कचरा कागद रस्त्यावरच टाकणे टाकणार पण कचरा पेटीत नाही जिथे लिहिले असेल तिथेच जाऊन थुकणार स्वच्छता करणे हे फक्त काय शासनाच कर्तव्य आहे का जर आपल्याला स्वच्छता कर करायची आहे तर आपल्याला शासनाबरोबर काम करायला हवे संत गाडगे बाबांनी स्वच्छते आयुष्यमान स्वच्छतेचा मंत्र जपला महात्मा गांधींनी सुद्धा आयुष्यभर स्वच्छतेलाच महत्व दिले कुछ नशा भारत मा के आण का है कुछ नशा तिरंगे की शान का है कुछ नशा भारत मा के आण का है कुछ नशा तिरंगे की शान का अब तो हर हाल में जितनी है ये जब अब तो हर हाल में जितनी है ये जब क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है शौकी जाता जाता या विचारपीठाची रजा घेताना एवढेच म्हणे की जो शौकीची सुंदरतेची भूक मला खूप आहे स्वच्छतेची सुंदरतेची भूक मला खूप आहे कारण स्वच्छता सुंदरता हे परमेश्वराचं रूप आहे कारण स्वच्छता सर्वांना महात्मा जयंती निमित्त खूप शुभेच्छा तुमचा जास्त वेळ न घेता मी माझ्या सुरुवात करतो स्वच्छता ही सेवा स्वच्छता ही सेवा हा भारत सरकारने सुरू केलेली एक महत्वाची मोहीम आहे याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छता होय याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छता होईल आपण आपले घर आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवले पाहिजे हा उपक्रम आपण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत राबवित असतो स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासून करेल मी माझे घर घराच्या आजूबाजूचे परिसर माझी शाळा माझ्या शाळेच्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवेल व इतरांनाही स्वच्छतेसाठी जागृत करेल व इतरांना स्वच्छतेसाठी जागृत करेल गावात प्रभात फेऱ्या काढे आपण आपल्या घरा घरा घराच्या आजूबाजूला स्वच्छ नाही ठेवत तर तिथे डासांची पैदाी हो ते डेंगू मलेरिया अशा अनेक प्रकारचे रोगही अशा अनेक प्रकारचे रोगही होतात आणि आपण लगेच डॉक्टरकडे जातो त्याच्यापेक्षा आपण आपले घर त्याच्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवली पाहिजे व इतरांनाही स्वच्छतेविषयी जागृत केले पाहिजे आपण स्वच्छ मी लोकांना स्वच्छतेचे सांगेन व इतरांनाही स्वच्छतेसाठी जागृत करेन स्वच्छतेचे आपल्याला खूप फायदे आहेत जसं आपण स्वच्छता करत असतो तर आपल्या हाताची पायाची पुरे शरीराची हालचाल होते त्यामुळे आपले व्यायामही होते व आपले हात हात पायाची व्यायाम निर्मल होते व आपले आरोग्याचे परिसर स्वच्छ होते त्यामुळे आपल्याला कोणताही रोग होत नाही आपण आपण निरोगी राहतो या अभियानाची थीम स्वभाव स्वच्छता सरकार स्व, स्वच्छता ही आहे याचा अर्थ असा आहे की स्वतः जागरूक राहील मी वैयक्तिक स्वच्छता पाळेल मी वैयक्तिक स्वच्छता स्वच्छ कपडा असेल त्याने पुसायचा एकाचा कपडा दुसऱ्याने वापरायचा नाही आणि कपडा नसेल तर आपण आपल्या हात ऊन पडलेला असेल तर सूर्याला दाखवायचे थोडक्यात काय की सूर्यप्रकाशामध्ये किंवा उन्हामध्ये आपण तसेच वाळवायचे इतर कशाला ते लावायचे नाही आणि त्यानंतर जेवण करायचं कळलं का जेवणाच्या आधी आणि शौचाला जाऊन आल्यानंतर अशा पद्धतीनं हात स्वच्छ धुतले पाहिजे पुन्हा एकदा बघा हातात हात ओले करून घेतले हातावर साबण घेतली तुम्ही तुमच्याकडे वडी असेल किंवा लिक्विड असेल तर ओरूप साबण असेल कोणताही ते चोळायचं पाठीमागच्या बाजूने चोळायचं हाताच्या बेचक्यांमध्ये चोळायचं अंगठा चोळायचा त्याच्यानंतर नखांमध्ये त्याच्यानंतर मनगट आणि मग त्यानंतर संपूर्ण हात पाण्याने स्वच्छ धुवायचे मिळून सारे सफाई करूया गड्यांनो मिळून सारे सफाई करूया परिसर आपला घर दर आपले निर्मळ करूया परिसर आपला घर आपले निर्मळ करूया છોડું હાથી ઘે ઝાડ ખ્ડે ખોલ ખો દોની કચરા ગાડુ કુજુ ન કચરા ખત કમ્પોસ્ટ નિર્મણ કરુયા કુજન કચરા ખત કમ્પોસ્ટ નિર્મણ કરુયા परिसर अपला घर दर अपले निर्मल करुया परिसर अपला घर दर अपले निर्मल करुया काव गली पाऊ निरस्त्यानि जाऊ सांड पानी ने उनी बाग दे लाऊ தலா பானவா தலா பானவளாப் பப்புமார் பல അത് സ്വച്ഛ കേസ ഭ സ്വച്ഛ കപടേ സ് സ്വച്ഛ സ്വച്ചേ നിർമല ജീവന നിർമല വ സ്വച്ച നിർമല ജീവന നിർമല യാസര നിർമലിസരേ നിർമല ர்ம வாரம சர சாரம நார ஸ் பாபர பானிர்மயா சுவரூர்ம பானிர்மலே நமக்கு பல நிர்ம सदा मिळून सारे सफाई करूया सदा गोड्यानं मिळून सारे सफाई करुया परिसर आपला कर दर आपले निर्मळ करुया परिसर आपला कर दर आपले निर्मळ करुया